श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, एखाद्या व्यक्तीने परिणामाची चिंता न करता आपले कर्तव्य करत राहिले पाहिजे आणि काही मार्गांनी जीवनात मोक्ष देखील मिळू शकते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण ऐका आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ टाईप करा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्हाला अपमानित करण्याचा किंवा खाली खेचण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तुम्ही स्वतःला शांत ठेवले पाहिजे. तुमच्या समोरची व्यक्ती तुमच्याशी जे काही करत आहे ते करून ती स्वतःसाठी पापाचा खड्डा खोदत आहे. याचे परिणाम देव स्वतः त्या व्यक्तीला भोगायला लावेल. म्हणून समोरची व्यक्ती काय म्हणते याकडे फार लक्ष देऊ नका. भगवद्गीतेमध्ये असंही म्हटलं आहे की जर कोणी तुमचा अपमान केला तर त्याला नेहमी क्षमा करण्याचा प्रयत्न करा आणि पुढे जा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जर कोणी तुमचा अपमान केला तर तो कधीही वैयक्तिकरित्या घेऊ नका, अन्यथा ते तुमचे नुकसान करू शकतो. भागवद्गीतेमध्ये दिलेल्या शिकवणीनुसार एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीचा अपमान केल्याचा बदला घेण्यासाठी त्वरित कारवाई करू नये. खरं तर भविष्यात त्या कृतीचे काय परिणाम होऊ शकतात याचा विचार केला पाहिजे. जर आपण भागवद्गीतेच्या शिकवणीवर विश्वास ठेवत असाल तर जर कोणी तुमचा अपमान केला तर त्याच्यावर अजिबात टीका करू नका. त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असताना जर तो सहमत नसेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा आणि पुढे चालत जा. आयुष्य हे असंच जगायचं असतं. आपल्याकडे जे नाही त्यावर रडत बसण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये आनंद मानून पुढे जायचं असतं. बघा, जग आपोआप सुंदर बनत जातं. आपला आजचा दिवस आनंदात जावो. यश आपल्याच हातात असतं. प्रयत्नाची पराकाष्ठा करून तर बघ, होशील खूप मोठा. एकदा स्वतःवर विश्वास ठेवून तर बघ, यश तुम्हालाच मिळेल. कोणीच आपल्या कर्मापासून पळून जाऊ शकत नाही, कारण कर्माचे फळ तर भोगावेच लागते. माणूस त्याच्या विश्वासाप्रमाणे असतो. तो जसा विश्वास ठेवतो तसेच त्याचे व्यक्तिमत्व बनते. माफ करणं आणि शांत राहणं शिकलात तर तुमच्यात अशी ताकद येईल की डोंगर स्वतः तुम्हाला रस्ता बनवून देतील. इतिहास सांगतो की भूतकाळात सुख होतं, विज्ञान सांगते की भविष्यात सुख मिळेल, पण धर्म सांगतो की मन पवित्र आणि विचार चांगले असतील तर दररोज सुख मिळेल. अति आनंदी असताना आणि अति दुःखी असताना कधीच निर्णय घेऊ नका, कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय नाही घेऊ शकलात तर नंतर मात्र त्रास हा तुम्हालाच होईल. ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाच्या ताकदीची बरोबरी कोणीच करू शकत नाही. सत्य कधीच असं सांगत नाही की मी सत्य आहे, पण खोटं नेहमी ओरडून सांगतं की मी सत्य आहे. ज्याचा परिणाम चांगला तेच चांगले कर्म असे नव्हे, तर चांगले कर्म तेच ज्याचा उद्देश वाईट नसतो. पृथ्वीवर जसे ऋतू बदलतात तसेच माणसाच्या आयुष्यात सुखदुःख येत असतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मावर माणसाचा अधिकार आहे, मात्र फळ कधी मिळणार हे त्याच्या हातात नाही. कर्माचे फळ कर्मातच असल्यामुळे माणसाने फळाची अपेक्षा न ठेवता काम करत राहावे. चांगल्या कर्माचं फळ योग्य वेळी परमेश्वर आपल्याला देतच असतो आणि वाईट कर्माचे फळ सुद्धा आपल्यालाच मिळत असते. म्हणून कधीही कर्म आपले चांगले ठेवा. श्रीकृष्ण म्हणतात की रिकाम्या हाताने आला होतात, रिकाम्या हाताने ज्या जगातून जाल. हातात फक्त असेल तुमचे जे कर्म जे तुम्ही केलेले आहेत तेच कर्म तुमच्यासोबत येतील, असे भगवान श्रीकृष्ण भागवत गीतेमध्ये सांगतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सदैव परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला मुक्तीचा मार्ग मिळेल. परमेश्वर सदैव तुमच्या पाठीशी राहील. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडला चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच स्वामी माऊली पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.